मित्रांनो, प्रिंट कॅटलॉग्समध्ये मी आज तुम्हाला दाखवणार आहे. फक्त 139 रुपयापासून तुम्हाला मी कलेक्शन दाखवणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, छान अशा प्रकारचं कलेक्शन आहे आणि ते पण तुम्हाला मी बारकोड दाखवतोय. बघा, 139 तुम्हाला पर पीस पडणार आहे आणि अशा प्रकारचे 10 पीसचा हा पूर्ण बंडल येणार आहे आणि त्याच्यात तुम्हाला असे 10 कलर्स येतील. म्हणजे की आपण म्हणतो ना की 140 रुपयामध्ये 6 मीटर साडी, येस डेफिनेटली मित्रांनो. पण हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिक्स राहणार आहे, मिक्स व्हेरायटीज, मिक्स कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला भेटणार आहे इथे 149मध्ये विथ डायमंड आणि अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला बघा, गोल्ड मेडल ह्या कॅटलॉगचं नाव आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यातसुद्धा तुम्हाला नवीन पॅटर्न्स, नवीन कलेक्शन दाखवणार आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की आमच्या इथे कुठल्याही प्रकारचं फ्रॉड, चिटिंग होत नाही. का? कारण तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या एवढ्या किमतीला साडी पाहिली, इथे तुम्हाला मी दाखवतोय की एवढ्या किमतीला तुम्हाला साडी पडणार आहे. बघा, आता तुम्ही पाहू शकता, हिरा मोती ह्या कॅटलॉगचं नाव आहे. 175 रुपयाला तुम्हाला ही साडी पडणार आहे पर पीस. आणि याच्यात कलर कॉम्बिनेशन बघितलं तर लाईट, डार्क, डस्टी सर्व अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन्स पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो, हिरा मोती असेल तर हिरा मोती पॅक तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, गोल्ड मेडल असेल तर गोल्ड मेडल तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. असं म्हणू नका की दादा आम्ही तर व्हिडिओमध्ये एवढं पाहिलं, अशा प्रकारचं आम्हाला माहिती दिली गेली, चुकीचं आहे, तुम्ही कधीही ॲक्सेप्ट करू नका. बघा, आता तुम्ही इथे पाहू शकता, बघा हाय चॉईस ह्या कॅटलॉगचं नाव आहे. बघा, रेनियल फॅब्रिक एकदम सुंदर अशा प्रकारचं हे पॅटर्न येणार आहे आणि ही किती लागणार आहे? फक्त 235 रुपयाला. हो, पण याची साडी बघा किती सुंदर आहे. बघा, वाव, ब्युटिफुल, सुंदर अशा प्रकारचं हे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, हा हिरा मोतीचा तुम्हाला बुट्टा येणार आहे आणि साडी जर बघितली तर पूर्ण 6 मीटर तुम्हाला लेस येणार आहे आणि सुंदर अशा प्रकारचं बघा ब्लाऊजसुद्धा बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला दिलं आहे. म्हणजे फुल ऑन आम्ही म्हणतो ना की तुम्हाला जे कट आहे ते पूर्ण 6 मीटर येणार आहे. बघा, 6.5 येणार आहे मित्रांनो, 6 मीटर कट पूर्ण येणार आहे. आणि याच्यातसुद्धा आपल्याकडे बघा लेस पूर्ण 6 मीटर पूर्ण येणार आहे. म्हणजे असं नाही की तुम्हाला कमी तुम्हाला साडी प्राईस दाखवली आणि त्याच्यात तुम्हाला अशा प्रकारचा पॅटर्न येणार आहे, नाही, एकदम छान अशा प्रकारची साडी येणार आहे. बघा, रेनियल फॅब्रिक, सुंदर अशा प्रकारचे एकदम लाईट वेट तुम्हाला साडी पाहायला मिळणार आहे आणि अशा प्रकारचे भरपूर पॅटर्न्स तुम्हाला मी आज दाखवणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता, बघा 219 रुपयाला व्हाईट हाऊस हे कॅटलॉग्स तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, याच्यासुद्धा तुम्हाला 6 पीसचा हा पूर्ण कॅटलॉग राहणार आहे आणि याच्यासुद्धा तुम्हाला डिझाईन्स, पॅटर्न जे राहणार आहे ते वेगवेगळे पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं, बघा टायटन ह्या कॅटलॉगचं नाव आहे. बघा, 229 रुपयाला पर पीस तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला सर्व तुम्हाला रेट ओपन करतोय, पण जर तुम्हाला वाटतंय की नाही मला आणखी जास्त माहिती हवी, जास्त अशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन इथे तुम्ही चौकशी करू शकता, प्रत्यक्ष येऊन तुम्ही खरेदी करू शकता. कारण इथे आपण जर बघितले तर असंख्य पॅटर्न्स, असंख्य कलेक्शन्स तुम्हाला जे पाहायला मिळतील ते तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे भरपूर पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की बघा, आता आपल्याकडे गोंड्याच्या साड्या जास्त मागता. बघा तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचे गोंडा दिला आहे, असं फ्लावर पॅटर्न दिलं आहे. आणि अशा प्रकारचे जे कलेक्शन्स असतात ते आपले ग्राहक मागतात की आम्हाला गोंड्याची साडी हवी आहे, काहीतरी समोसा लेसमध्ये हवं आहे, तर सिमर फॅब्रिकमध्ये हे तुम्हाला पूर्ण फ्लावर पॅटर्न तुम्हाला येणार आहे. आणि बघा समोसा लेस तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारचं पूर्ण 6 मीटर ही साडी तुम्हाला येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला याचा असा राहणार आहे. तर अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन्स, भरपूर पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील. कारण इथे आपण जर बघितलं तर 139 पासून तुम्हाला मी साडी दाखवलीच आहे, पण त्याच्यात पॅटर्न्स कसे राहणार आहे, कशा प्रकारची डिझाईन राहणार आहे, बघा हे सुद्धा बघा किती सुंदर अशा प्रकारचं वेटलेस फॅब्रिकमध्ये तुम्हाला हे कलेक्शन येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता डिजिटल प्रिंटचं पूर्ण हे दिलं आहे. नंतर जरीचं तुम्हाला पूर्ण साडीमध्ये तुम्हाला विविंगचं काम पाहायला मिळणार आहे. आणि ही सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला असं देतो, कारण आमच्याकडे जे ग्राहक येतात ना ते म्हणतात दादा मी 6 महिन्यापासून व्यवसाय करतोय, पण त्यांना माहितीच नाही की 60 ग्राम आहे, शिफॉन आहे, वेटलेस आहे, टर्की आहे, मार्बल आहे किंवा 70-72 वेटलेस आहे. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला ते पाहायला मिळेल. डिझाईन जर बघितल्या तर तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि कट जर बघितली तर 6-6.5 मीटर ही साडी तुम्हाला येणार आहे. आणि आपल्या प्रत्येक बंडलावरती कट लिहिलेली आहे, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. आणि त्याबरोबरच तुम्हाला जी माहिती हवी, ज्या प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स हवे, बघा मयुरी ह्या कॅटलॉगचं नाव आहे. शिफॉन बेसवरती तुम्हाला 60 ग्राम शिफॉनवरती हे कलेक्शन आहे. समोसा लेस तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यातसुद्धा आपल्याकडे जे कलेक्शन्स मित्रांनो ते भरपूर तुम्हाला मी दाखवतोय आणि दाखवत राहील. त्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं वेटलेस फॅब्रिकमध्ये तुम्हाला मी दाखवतोय. आणि सर्वात मोठी गोष्ट की तुम्हाला ह्याबद्दल जी पण माहिती हवी, फॅब्रिकबद्दल माहिती हवी, व्यवसायासंबंधी तुम्हाला माहिती हवी, ट्रान्सपोर्टेशनबद्दल तुम्हाला माहिती हवी की मी किती मार्जिन सेट करू शकतो, किती याच्यावरती मी फायदा घेऊ शकतो, तर सर्व माहिती तुम्हाला इथे kesaria textile company आमची जी सिनियर टीम आहे ती तुम्हाला देणार आहे. आणि जर कलेक्शन्स पाहिलं तर तुम्ही स्वतः पाहू शकता किती जबरदस्त असं कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. सुंदर अशा प्रकारचं साटिन पट्ट्यामध्ये तुम्हाला कलेक्शन्स हवे तर सर्व कलेक्शन्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि हे साड्यांचं माहेरघर आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्ही एकदा इथे या आणि खात्री करा आणि त्यानंतर तुम्ही पर्चेसिंग करू शकता. इथे कुठल्याही प्रकारचं प्रेशर केलं जात नाही, तर तुम्ही इथे या आणि तुमच्या मनातले जेवढे डाऊट्स आहेत तेवढं सर्व क्लिअर करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि सर्वात मोठी गोष्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।